राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चेंबूर विभागात प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. प्रभाग क्रमांक 154 रवींद्रजी पवार साहेब महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, Mumbai उपाध्यक्ष मुबारक खान इंद्र जैन Mumbai सचिव यांचे हस्ते करण्यात आले. उपस्थित दीपक सावंत तालुका अध्यक्ष अजय काळेल, Mumbai सचिव प्रभाग अध्यक्ष महादेव शिंदे, भालचंद्र दळवी, जगदीश दया, दीपक पाटील, युवकांचे अध्यक्ष संजय कोळी, जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, रामचंद्र मिस्त्री, रॉबर्ट हायजॅक, महिला बचत गट अध्यक्ष रोहिणी पवार, सामाजिक कार्यकर्ते वंदना सावंत, तालुका सचिव रवी गायकवाड, संदीप पाडावे, पोलीस अधिकारी शिवाजी चव्हाण, प्रमोद कदम, उपाध्यक्ष सायली पेडणेकर, रत्नप्रभा मेजारे, वनिता गौडेकर, गीता कदम, हिंदू सिवलकर, रोहित कामत, राहुल तूप, सुंदर बीके सिंग, संजय प्रजापती, अली लाला शेख, युसुफ खान, रहमान शेख, सलमान पठाण, सागर पवार, तुषांत कांबळे. प्रभाग क्रमांक 154 येथे आमचे महाराष्ट्र सरचिटणीस रवींद्र पवार साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण, 153 येथे गोवंडी पोलीस अधिकारी यांच्या हस्ते ध्वजारोहण, 155, 150 येथे भालचंद्र पाटील जिल्हा उपाध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. चेंबूर विभागात सर्व ठिकाणी लहान मुलांना खाऊ व भेटवस्तू वाटण्याचे कार्यक्रम घेण्यात आले.
आज पुरा चेंबूरमध्ये आम्ही हा कार्यक्रम ठेवला आहे 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिनचा. तर मी सगळ्यांना शुभेच्छा देईन आणि आमच्या पुऱ्या तालुक्यामध्ये आज 153मध्ये, 150मध्ये, 153, 154 सगळ्या ठिकाणी हा कार्यक्रम आमचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा कार्यक्रम आज घेतला आहे. आमच्या आज 5 लाख विमाचा कॅम्प पण आम्ही ठेवला आहे, ही मोहीम ठेवली आहे आम्ही. तर मी नागरिकांना सांगेन त्याचा तुम्ही लाभ घ्या. ज्यांचं वय 70 आहे आणि ज्यांचं आरोग्याचं हे असतं समस्या, त्या लोकांना ह्याच्यामध्ये फायदा घ्या. मी सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देईन आणि सर्व कार्यकर्ते आज आले, सगळ्यांचा मी आभार मानेन.
नमस्कार. आज 26 जानेवारी 2025 रोजी आपल्या घाटला पोलीस चौकीच्या समोर दीपक भाऊ सावंत हे आपले समाजसेवक कार्यकर्ते इथे चांगल्या प्रमाणात म्हणजे प्रजासत्ताक दिन साजरा करत आहेत आणि ते दरवर्षीचं हे दरवर्षीचं हा दिन साजरे करतात. त्यामुळे आम्हाला फार म्हणजे बरं वाटतं की इथं येऊन सर्वांना जे गरजू मुलं आहेत किंवा महिला पालक वगैरे आहेत त्यांना ते काही ना काही गिफ्ट देतात. त्यामुळे आम्ही पण त्यांच्या कार्यक्रमात उपस्थित राहतो आणि आम्हाला खूप म्हणजे अभिमान आहे की ते आम्हाला बोलवतात. आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी 2025 आज खारदेव मार्केटमध्ये आज दीपक भाऊ सावंत यांनी आज खूप छान झेंडावंदनाचा कार्यक्रम केला आहे. आज सर्व मार्केटमधल्या लोकांनी इथे येऊन सगळ्यांनी प्रोत्साहित केलेलं आहे झेंडावंदन आहे. आज त्यांचं काम बघितलं, सामाजिक क्षेत्रामध्ये भरपूर कामं आहेत त्यांची. आज त्यांना झेंडावंदनच्या दिवशी आम्ही सर्व महिला आघाडी त्यांना शुभेच्छा देत आहे.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे ठिकठिकाणी झेंडावंदनचे कार्यक्रम करण्यात येतात. दीपक सावंत साहेब त्यांचे म्हणजे त्यांच्या माध्यमातून आम्ही ठिकठिकाणी झेंडावंदनचे कार्यक्रम करतो. त्यानिमित्तानं प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आयोजनाखाली आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र सरचिटणीस सन्माननीय रवींद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सन्माननीय चेंबूर तालुक्याचे धडाडीचे अध्यक्ष तालुकाध्यक्ष दीपक सावंत यांच्या आयोजनाखाली घाटला वार्ड क्रमांक 153मध्ये प्रत्येक वर्षी स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. आणि आज या प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या दिनानिमित्त सर्व गाव चेंबूरवासियांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने साजरा केला जातो. सर्व चेंबूरवासीय, घाटल्यातील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वांचं इथे सहकार्य लाभलं जातं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे संपूर्ण चेंबूरवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद देता हूँ मैं अपने दीपक सावंत भाऊ को, जो मार्केट में जो काम करता है, बच्चों का, स्कूल का हो, कॉलेज का हो, पहचान का हो, नहीं कोई भी किसी भी पार्टी का हो, हर एक बच्चे का, हर एक इंसान का काम, जो भी काम करता है वो एकदम तत्पर से करता है। बड़ी हमको इसकी बात का आनंद होता है कि हर दर वर्षी हर साल ये स्वतंत्रता दिवस और 15 अगस्त सबको खुशी खुशी से मनाते हैं। सब कार्यकर्ता जमा होते हैं, सब मार्केट की तरफ से मैं धन्यवाद देता हूँ इनको कि मैं अपने तहे दिल से शुभेच्छा देता हूँ कि आगे बढ़े और बल्कि मुख्यमंत्री का पद ही नहीं मिले। राष्ट्रवादी कांग्रेस की तरफ से मैं आपको इनको शुभेच्छा देता हूँ। धन्यवाद, thank you.
बोला जाए.
राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे सन्माननीय महाराष्ट्र सरचिटणीस रवींद्र पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे सर्वांचे लाडके चेंबूर तालुका अध्यक्ष आपले दीपक सावंत साहेब यांनी हा चेंबूर तालुक्यामध्ये 26 जानेवारीचा कार्यक्रम हा पूर्ण 5 वॉर्डमध्ये ठेवलेला आहे आणि तो चांगल्या रीतीने पार पाडलेला आहे आणि गोरगरिबांना अशीच ते मदत करतात व त्यांनी लहान मुलांना खाऊ पण आज वाटलेला आहे. भरपूर ते कामं करतात आमच्या तालुक्यामध्ये. तर सर्व मी चेंबूर तालुक्याच्या वतीने सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।